नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणी ॲप्लिकेशन जवळपास एक महिन्यापासून सुरू करण्यात आलेलं आहे, परंतु अजून देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केलेली नाही. तर मित्रांनो, तुम्हाला अतिवृष्टी, dushkalimadat तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या पिकांची झालेली मदत, पीक विमा यासारखी मदत हवी असेल, तसेच तुमच्या सातबारावर तुमच्या पिकांची नोंद करायची असेल तर तुम्हाला ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक असते. त्यासाठी मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून 15 सप्टेंबर ही अंतिम तारीख देण्यात आलेली आहे आणि ह्या 15 सप्टेंबरच्या अगोदर तुम्हाला ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस पिकासाठी 8100 रुपयापेक्षा अधिकचा हमी भाव जाहीर करण्यात आला होता आणि या हमी भावाने कापूस विकायचा असेल तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये 30 सप्टेंबरपर्यंत किसान कपास नावाच्या ॲप्लिकेशनवर कापूस पिकाचं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. त्यासाठी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ई पीक पाहणीमध्ये कापूस पिकाची नोंद करणं गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, ई पीक पाहणीवर कापूस पिकाची नोंद केल्याच्या नंतर तुम्हाला किसान कपास नावाच्या ॲप्लिकेशनवर जाऊन तुमच्या कापूस पिकाची नोंद करणं आवश्यक आहे. नोंद केल्याच्या नंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाल्याच्या नंतर तुम्हाला स्लॉट बुकिंगसाठी ऑप्शन येणार आहे. त्यानंतर तुम्ही स्लॉट बुकिंग करून तुमच्या जवळच्या मार्केटला म्हणजे CCIला हमी भावाने कापूस विक्री करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.